रविवार 28 सप्टेंबर 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने परुषास म्हटले, कोणी एक श्रीमंत मनुष्य होता. तो जांभळी आणि तलम वस्त्रे घालीत असे आणि दररोज थाटामाटाने ख्यालीखुशाली करत असे. त्याच्या दरवाजाजवळ फोडींनी भरलेला लाजरस नावाचा एक गरीब माणूस टाकण्यात आला होता. त्या श्रीमंतांच्या मेजावरून खाली पडेल त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा असे. शिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटत असत. पुढे असे झाले की तो गरीब माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले. श्रीमंतही मेला आणि त्याची उत्तरक्रिया करण्यात आली. तो अधोलोकात यातना भोगत असताना त्याने आपली दृष्टी वर करून अब्राहम आणि त्याच्या उराशी बसलेला लाजरस यांना दुरून पाहिले. तेव्हा त्याने हाक मारून म्हटले, हे बापा अब्राहमा, माझ्यावर दया करून लाजरसला पाठव, ह्यासाठी की त्याने आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंड करावी, कारण या जाळात मी क्लेश भोगत आहे. अब्राहम म्हणाला, मुला, तू आपल्या आयुष्यात आपले सुख भरून पावलास, तसा लाजरस आपले दुःख भरून पावला, याची आठवण कर. आता ह्याला येथे समाधान मिळत आहे आणि तू क्लेश भोगत आहेस. एवढेच नव्हे तर जे इकडून तुम्हाकडे पार जाऊ पाहतात त्यास जाता येऊ नये आणि तिकडून कोणी आम्हाकडे येऊ नये म्हणून आमच्या आणि तुमच्यामध्ये मोठी दरी स्थापली आहे. मग तो म्हणाला, तर बापा, मी विनंती करतो, त्याला माझ्या बापाच्या घरी पाठव, कारण मला 5 भाऊ आहेत. त्यांनी तरी ह्या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्याने त्यास इकडची साक्ष द्यावी. पण अब्राहमाने त्याला म्हटले, त्याच्याजवळ मोशे आणि संदेष्टे आहेत, त्यांचे त्यांनी ऐकावे. तो म्हणाला, हे बापा अब्राहमा, असे नाही, पण मेलेल्यामधून कोणी त्यांच्याकडे गेला तर ते पश्चाताप करतील. तेव्हा त्याने त्याला म्हटले, ते मोशेचे आणि संदेष्टाचे ऐकत नसतील तर मेलेल्यामधूनही कोणी उठला तरी त्यांची खात्री होणार नाही. प्रभूचा शब्द.
चिंतन. कालच आपण संत व्हिन्सेंट डी पॉल यांचा सण साजरा केला. समाजात आहे रे आणि नाही रे असे दोन गट असतात. त्यांच्यातही नम्र आणि गर्विष्ठ अशा स्वभावाचे लोक असतात. त्यानुसार त्यांच्या गरिबीचा किंवा श्रीमंतीचा प्रभाव त्यांच्या जीवनात दिसून येत असतो. श्रीमंती किंवा गरिबी ह्यापेक्षा माणसाच्या जीवनात कोणकोणती सत्प्रवृत्ती अथवा दुष्ट प्रवृत्ती कार्यरत असते त्यावर माणसाच्या जीवनाचा दर्जा अवलंबून असतो. आजही तिन्ही वाचने आपल्याला ह्या विषयावर मार्गदर्शन करीत आहेत. पहिला, दुष्ट प्रवृत्ती श्रीमंताला भिके कंगाल करू शकते. आमोसच्या पुस्तकात ऐशोआरामात जीवन जगणाऱ्या सुखवस्तू श्रीमंतांचे वर्णन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारची जीवनशैलीच माणसाला अधोगतीकडे घेऊन जात असते. हे संदेश ते इस्रायली लोकांना समजवून देतो. दुसरा, आध्यात्मिक जीवनातील श्रीमंतीचं माणसाला स्वर्गाकडे घेऊन जात असते. संत पौल तिमथ्याला लिहिलेल्या पत्राचा शेवट करताना द्रव्याचा म्हणजेच धनाचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटांचे मूळ आहे हे समजावून सांगतो. त्याने ह्या मोहापासून चार हात लांब असावे आणि आध्यात्मिक समृद्धीच्या मागे लागावे असे निक्षून सांगतो. अशाच व्यक्तीला राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू असलेल्या येशूच्या पुनरागमनाची सातत्याने जाणीव असते आणि त्या व्यक्ती खूप चांगले जीवन जगत असते. तिसरी, श्रीमंतांनी गरिबांची आठवण ठेवली नाही तर त्यांचा विनाश अटळ आहे. शुभवर्तमानात येशू श्रीमंत मनुष्य आणि दरिद्री लाजर यांचा दाखला देत आहे. श्रीमंत मनुष्य खाली खुशालीने राहत असताना त्याने त्याच्या दारशीच टाकण्यात आलेला गरीब भिकाऱ्याची साधी चौकशी केली नाही. त्यामुळे मरणानंतर त्याला अनंतकाळच्या अग्नीला सामोरे जावे लागले. परंतु त्या गरीब भिकाऱ्याने असे काय केले होते की ज्यामुळे त्याच्या जीवनात सोने झाले? त्याने कुत्र्याने आपले फोड चाटू दिले. त्यांची भूक तो जाणून होता. समाजातील गरिबांकडे मी कोणत्या नजरेने पाहतो? माझ्या पैशाचा विनियोग मी कसा करतो?